शहादा बस स्थानकात आठ वर्षीय बालकाच्या एसटीच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू. शहादा शहरातील बस स्थानकात एका आठ वर्षीय बालकाचा एसटीच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी घडली. सविस्तर वृत्त असे की दुपारी शहादा बस स्थानकात मयत रुद्र हरिचंद मोरे वय आठ वर्ष राहणार मंदाणे हा शहादा येथील क्रिएटिव्ह स्कूल येथे इयत्ता दुसरी शिकणाऱ्या विद्यार्थी आज शहादा येथील बसस्थानकात उभा होता. ज्या ठिकाणी उभा होता त्या दिशेने एक एसटी बस रिव्हर्स घेताना एसटीच्या धडकेत तो जागीच गतप्राण झाला. हरिश्चंद्र दिलीप मोरे यांच्या हा एकुलता एक मुलगा, त्याचा जागीच मृत्यू झाल्याने बापाने रुग्णालयात एकच आक्रोश केला. शहादा आगारातील बस क्रमांक एम एच वीस बी एल एकतीसशे नऊ चालक हेमंत पांडुरंग पाटील, वाहक महेंद्र लक्ष्मण पाटील हे गाडी फलाटावर नेत बस मागे घेऊन लावत असताना रुद्रला धाक दिली, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. धाक एवढी जबरदस्त होती की सिमेंट कॉन्क्रीटच्या खांबाच्या एकीकडचा भाग उखडून पडला. अपघाताचे वृत्त पडताच बस स्थानकात मोठी गर्दी जमली होती. शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघात घडताच रुद्रला डोंगरगाव रस्त्यावरील सार्थक हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु त्याची तपासणी केली असता त्याला मृत घोषित करण्यात आले. याचे पार्थिव विच्छेदनासाठी शहादा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. या घटनेबाबत शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, परंतु आगार प्रमुखाच्या म्हणण्यानुसार चालक व वाहक यांना निलंबित करण्यात आले आहे. ग्रामस्थांनी ग्रामीण रुग्णालयात मोठी गर्दी केली असता त्या ठिकाणी आगार प्रमुखांना बोलवण्यात आले, परंतु घटनेला जवळपास चार तास झाले तरी देखील आगार प्रमुख या ठिकाणी आले नाही म्हणून ग्रामस्थांनी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना सांगितल्यावर आधार प्रमुखांना त्या ठिकाणी हजर करण्यात आले व त्यांना त्यावेळी मोठ्या आक्रोशाला सामोरे जावे लागले. शहादा बस स्थानकात सीसीटीव्ही कॅमेरा नाहीत, कोणतीही ठोस उपाययोजना नाही, तसेच प्रवाशांना कोणत्या प्रकारची सुरक्षा त्या ठिकाणी दिसून येत नाही. S M T V मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
मोरे हा मामाच्या गावी जात जात हो जात होता. तो शहादा इथं बस स्टॉपला त्याला बस स्टँडमध्ये त्याचं एस टीने मागून त्याला धडक दिली आणि त्याचं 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 दुर्दैवी दुःखद निधन झालं. आजच सुट्ट्या लागल्या होत्या त्याला.
दुर्दैवी झालेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या दुःखात मी पण सहभागी, तो माझ्या लहान भाऊच होता. मी तुमच्याकडनं सगळ्यांकडनं माफी मागतो, कारण की मी स्वतः मी स्वतः दवा सार्थक दवाखान्यात जशी घटना घडली मी तसं घेऊन गेलो. त्या भाव
काय बोलणार तुझा?
दवाखान्यात मी जाऊन आलो, त्या ताईंना पण सांत्वन केलं, जे त्यांची आई होती आपल्या त्या मुलाची, त्या ताईंना पण भेटलो, त्यांनाही मी स्वतः घेऊन गेलो माझ्या सहकारी सोबत. मी स्वतः दवाखान्यात गेलो. मी पुढची प्रोसेस फक्त जे असते वरिष्ठांना की बुवा त्यांना काय मदत होऊ शकते, भविष्यात काय मदत दिली जाईल एस टी प्रशासनाकडनं, ती माहिती देण्यासाठी पूर्ण सेंटर ऑफिसपर्यंत द्यावी लागते. ती माहिती देण्यासाठी व संबंधित चालक वाहक पोलीस स्टेशनला त्यांना मी स्वतःहून पाठवलेलं आहे. आणि त्यां एस टीकडनं जी पण तुम्हाला आर्थिक मदत होणार आहे, आम्ही ती सगळी वरिष्ठांकडनं आम्ही तुम्हाला सगळ्यांना ती मदत पूर्ण करणार आहेत. आणि सगळी प्रोसेस करण्यासाठीच गेलो होतो, कारण की आम्हाला तुम्हाला फॉर्म द्यायचे, ते फॉर्म भरून ते भविष्यात त्याला जे होणार आहे.
साहेब, ती पुढची प्रोसेस झाली. दोन मिनिटं थांबा. ती सगळी तुमची प्रोसेस आजच्या नंतरची.
हो.
आता आम्हाला फक्त याचं उत्तर द्या. या लोकांच्या समाधानासाठी आम्ही एवढे नालायक नाही आहेत. आम्ही या अधिकाऱ्यांमध्ये रात्रंदिवस राहतो. तुमच्या घरचं बार गेला असतं तेव्हा तुम्हाला त्याच्या वेदना कळल्या असत्या.
दादा, त्याच्या त्याच्यासाठी माझ्या लहान भाऊ येतो होता
हे बघा, आम्ही
सर,
तो.
लोकप्रतिनिधी या नात्याने तुम्हाला
कमीत कमी पंधरा
हो
फोन केले. त्यामुळे एक एक जण बोला, एक एक जण बोला, नाही तर मग तुम्ही बोला,
मिनिटं तो बाप तिथं पडलेला आहे.
सर, सगळी माहिती सगळी माहिती द्यायची होती मला.
बाकीला बंद राहतील. तुम्हाला फोन केले, तुम्हाला फोन केले, तुम्ही उचलले नाही.
नाही हो,
अहो, पी आय मनुष्य त्यांनी तपास दिला एका अधिकाऱ्याला, तरी तो इथं थांबतोय.
मी सर पूर्ण माहिती द्यायची होती.
आणि तुम्ही फोन उचलायला तयार नाही. हे तयार
नाही,
एक माणूस ठेवायचा
नाही. हे
माहिती द्यायची होती,
तिथे.
राक्षस होते का? खाऊन जाणार आहे.
माहिती द्यायची होती साहेब.
सगळ्यात मेन गोष्ट, साहेब उभे आहेत ना.
आणि सगळ्यांना त्यांना निलंबित केलेलं आहे, आम्ही माहिती दिली.
त्यांना निलंबनाने आमचा पोरगा जिवंत होणार आहे.
अरे तुम्ही मागा बिंडो अरे मी तू या तर दोन तास, अरे दोन मिनिटं काय होई जावाय दोन.
त्यांना निलंबन.